संकेत काका.
बघितलं तू?
हा बघ, आले आले असं तीरासारखा धावून मिठी मारली त्यांनी.
अरे बापरे.
त्याला घेऊन ये आता आपल्या घरात चल.
अरे आतमध्ये येऊ दे ना दादाला.
चल चल, एक काम करूया, जेवायला पण घरी जाऊया.
दादा
चला.
नाही,
नाही नको.
घरी जेवण नाही केलेलं आता.
आता संकेत काकाला फोन करा.
हां.
म्हणलं अरे तो कामात असेल, ये आता. ए तू पण ये सुरक्षा. हा
सो गाईज, आता आम्ही चाललोय आमच्या मावशीकडे आणि मावशीकडे आहे सत्यनारायणाची महापूजा आणि आमच्या काकांचा रिटायरमेंट सोहळा आहे आज. आज ते रिटायर झालेत.
तुझं काय नाव?
सो आता आपण चाललोय तिकडे आणि आमच्यासोबत एक लोड पण आहे एक्स्ट्रावाला.
ए
ए तुम्ही येताय तिकडे पिंपरी चिंचवडला?
मूर्ख.
चला रे.
हो बोला ना.
<laughs> नो बोला. ही गँग आता आमच्याकडे डेली येत राहणार आहे, कारण की त्यांना समजले मी व्हिडिओ बनवतो ते आणि त्यांनी यूट्यूबला बघितलं पण टी व्हीवरती. सो त्यांच्या पण आपण रील बनवणार आहे आता थोड्याच दिवसात, है ना? आपण बनवूया ना रील. आज आमची श्रिया आली आमच्या घरी. हाय श्रिया, हाय कर.
सिया.
सिया श्रेया.
सिया सिया सिया, हाय सिया.
सिया
प्लँकीस दे, प्लँकीस मला, प्लँकीस प्लँकीस द्या, प्लँकीस. ये <laughs> हसली हसली हसली.
चालते ना ती? सोड ना खाली.
चालते ती. हसून दाखव, हसून दाखव.
नाचून दाखव असं,
नाच ये,
नाचून दाखव, नाचून दाखव,
असं नाचून दाखव, नाचून दाखव, नाचून.
नाचून दाखव.
नाचून दाखव.
ए तिला पाडशील.
ती गांगरली, घाबरली. चल आपण जाऊया. नाही आज फुल टू होऊन मी चांगला दिसतोय का?
आपण चल जाऊ.
माझी केस व्यवस्थित आहेत का?
चला.
माझी केस बघ ना, व्यवस्थित आहेत का?
छान दिसते, चल.
हो छान सुंदर.
अति सुंदर, चला.
बचपन से बेटा.
बस घ्या ना. कोणाला लावायचंय फोन?
घेतलात?
येस.
हां छान आहे, मस्त आहे. तर केलाय.
लॉक केलास काय? धर, मी नाही घेऊन जाणार.
सो गाईज फायनली आम्ही पोहोचलो आहे मावशीच्या इथे. चला
ए धर ना यार आता.
तू तूच घ्यायचा नाही, नको तूच घे.
मी नाही, धर धर ना यार.
नाही, छोट्याने घ्यायचं.
मॅडमकडे दे. मॅ मॅडम
मी नाही, मी नाही.
मॅडम नवीन आल्यात.
बस सर, आम्ही एकाच कंपनीत कामाला होतो. आता मी पण एकतीस मेला रिटायर झालो, आज ते रिटायर झाले. अं, त्यांचे अठ्ठावीस वर्षाचं योगदान आहे कंपनीमध्ये. मी पस्तीस वर्ष सर्व्हिस केली. कदम साहेबांचं बोलायचं म्हणलं तर आम ते ड्रायव्हर होते आणि मी किन्नर होतो. आम्ही येवल्याला त्या विहिरीमध्ये पाणी सोडायचो आणि क- बरेच त्यांचं म्हणजे आम्ही बरंच चांगलं काम केलं. आणि क- ते सुद्धा त्यांचा स्वभाव म्हणलं तर अं, ते कुणालाच क- आमच्या कुठल्या फिटरला कधी एक शब्द बोलले नाही किंवा कुणासंगत एक एवढ्या अठ्ठावीस वर्षामध्ये त्यांचं कधीच कुणासंग भांडणं नाही झाली किंवा वादविवाद नाही झाला. त्यांचा एवढा प्रेमळ स्वभाव आहे. आणि इथं आमच्या कॉलनीतसुद्धा इथून झाडून घेणार तर पार तिथपर्यंत नेणार, इतकं म्हणजे त्यांचं त्यांना एवढी कामाची आवड आहे. आता आता त्यांनी आपली त्यांना शेतीची खूप आवड आहे. त्यांनी म- मला वाटतं शेती करावा. त्यांची दोन्ही मुलं अं, त्यां दोन्ही मुलांना त्यांनी चांगलं अं, शिक्षण दिले. दोन्ही मुलं चांगली कमवतात.
काढता जमेल का? कसं काढणार ते?
ते क्लिक चालू आहे ना?
चालू आहे ना?
थोडंसं पुढे घे कॅमेरा.
हां, ओके.
तो आला त्या बायकोला आणि बहिणीला
कोण संकेत का? संकेत आहे का? संकेत आहे का?
आहे काय?
विनोद ये ना इथे उभा राहा ना. विनोद इकडे ये ना. विनोद इकडे इकडे
या, आम्ही फोटो काढतो, तुम्ही या. या इकडे.
इथं उभा राहा, उभा राहा.
हा, त्या विनोदच्या कडेला उभा राहा.
इकडे बघ काकी.
ते आता संकेत काकाला फोन करा.
हा,
म्हणलं अरे तो कामात असेल, ये आत्ता. ए तू पण ये. सुरक्षा. हा हो, कशी आहेस बाई? छान छान, बरोबर.
थोडं इकडे जाऊ दे ना, आपण घरात घरात जाऊ दे. कारकी.
एक काम करूया, जेवायला आपण घरी जाऊया. चला.
नाही,
नाही नको.
घरी जेवण नाही केलेला आता.
सो जस्ट आपला कार्यक्रम आवरला. म्हणजे आता हे काका म्हणजे माझ्या मावशीचे हजबंड. सो त्यांचा रिटायरमेंट होता आणि वाढदिवस पण होता आणि सत्यनारायणाची पूजा पण होती, पण सत्यनारायणाची पूजा आतमध्ये गेल्यावरती कळलं आम्हाला. सो सगळा कार्यक्रम आटपून आता आम्ही चाललो आहे आमच्या फॅनच्या घरी. आमचा एक डायहार्ट फॅन आहे, एकदम छोटासा फॅन आहे, छोटूसा फॅन म्हणजे तुम्हाला वाटेल आपला चाहता. सो त्याच्या घरी चाललो आहे आता, कारण की त्याच्या आजोबा मला सांगून गेली की चल चल, दोन तीन कार्यक्रमात भेटले ते की चल घरी चल घरी, पण आपल्याला टाईम नाही मिळाला. सो आता आपण चाललो आहे त्याच्या घरी. सो त्याला आता त्याच्यासोबत भेटूया डायरेक्ट. सो चलो let's go.
तो उभा होतास ना, तुला ती रेणुका आहे, ती जी लाईट दिसते ना अंधुक, ती रेणुका आहे, त्याच्या समोर उभा होतास.
पण चालू झालंय.
तर ये संकेत काका.
<laughs>
अरे
बघितलं तू?
आले आले असं तीरासारखा धावून मिठी मारली त्यांनी.
अरे बापरे.
त्याला घेऊन ये आता आपल्या घरात चल.
अरे आतमध्ये येऊ दे ना दादाला, दादाला आतमध्ये येऊ दे.
चल चल, असू दे असू दे. ओळखलीस तुम्हाला कोण आहे?
संकेत
हां,
अरे असा तीरासारखा गेला आणि धाव मिठी मारली त्यांनी ते पाण्यात.
अरे एवढा तुझ्यावर तो जीव टाकतो ना, आता केव्हापासून तो वाट अशी बघत बसलाय ना तुझ्याकडे.
असा माझ्याजवळ कुणाजवळ पण जात नाही तो.
तू बघतोस व्हिडिओ रोज डेली? नाव काय तुझं?
आजी सोबत आजीसोबत.
मोठ्यानं सांग, मग तू पण दिसशील आता उद्या व्हिडिओमध्ये.
नाव सांग,
नाव सांग.
युवराज
विराज,
संपू
युवराज.
युवराज.
पूर्ण सांग, पूर्ण सांग, त्यांच्याकडे बघून सांग, कॅमेऱ्यात बघून सांग.
हां, इथे कॅमेरामध्ये बघून सांग. Yuvraj. Hi, hello. So guys, आपला आज तो छोटा फॅन, त्याच्या मिठीवरूनच कळलं असेल आपल्याला.
चांगला बा तू हे बघ, तू व्हिडिओ मध्ये चांगला दिसला पाहिजेस ना, चष्म्यावरचा हात काढ आणि सांग युवराज अभिजित कदम.
हां सांग मोठ्याने. युवराज अभिजित कदम.
दादा आला गेला.
हा, या या, हाय.
काय म्हणते?
काय म्हणतोस?
मस्त निवांत.
काय म्हणते सुरक्षा, कशी आहेस?
मस्त. तुम्ही कशा आहे?
मस्त ना, मस्त एकदम छान.
कोण आहे?
हाय.
काका काका व्हिडिओ काढताय.
काका आहे?
शांतच बसले एकदम.
कोण आहे?
फक्त दोन मिनिटं उशीर केला वाटतं यायला.
ती कन्फ्यूज झाली आता.
हा.
हा लगेच इकडे
आता
काकीकडे गेला.
जाते.
रडेल. अरे ते ते रडत रडत येते आहे ना, बघते पहिल्यांदा हे कोण.
काय म्हणते तुझं शिक्षण संपलं?
ती वळून वळून बघणार, वाकून वाकून बघणार.
कालच आम्ही परवा शपथ बघ.
होय काय? आज पण बघितलं तू? कोणत्या स्टँडर्डला आहे आता?
दुसरी.
सेकंड स्टँडर्डला आहे.
त्याला आम्ही एक तर मोबाईल देत नाही,
ती मध्ये मध्ये माझ्याकडे बघते आणि रडते लगेच.
तर त्या हिचा मोबाईल आहे ना तो घेतो,
ती कॅमेऱ्याकडे बघते म्हणून.
हो, नवीन काहीतरी वेगळं दिसतंय.
आजीचा मोबाईल घेतो, त्याला पासवर्ड माहिती नाही, लॉक नाही माहिती, मग तो हातापाया पडतो काय काय.
ओ
मी थोडा वेळच बघेल, मी दहाच मिनिटात बघेल. त्याला युट्यूबला ऍक्सेस आहे ना त्याच्यामध्ये.
तुला कसं वाटलं भेटून? छान वाटलं.
तिथं बघायचं त्याच्याकडेच वळून वळून.
मग परत कधी येशील आता आमच्याकडे येतोयस तू?
हो.
हां
सोना त्यांच्या
चल ब्लॉग चालू कर, मोठ्याने म्हण थोडासा.
अरे अरे लाजतोस काय?
लाजतोय
अरे बोल ना, कॉमेंट्री बोल.
असं. सेल्फीमध्ये घे, selfie video self selfie on कर, म्हणजे तू पण दिसशील मी पण दिसेल.
सेल्फी मध्ये घ्यायचं.
थांब आपण करू. हां फ्रंट कॅमेरामध्ये घे.
विचार काकांना कसं कसं करतो.
हां असा पकड आता. हां चालू कर. तू काय काय बोलतो? कॉपी करतोस ना तू माझी सेम? हॅलो गाईज. हां तर चालू कर ना मग. हां मी पण बोलतो. Hello guys, welcome back to our new blog. कसे सगळे टाकाटाक ना? होप्स सगळे टाकाटाक असतील. आता तू बोल. हां ना, हां तू काय काय बोलतो? तू बोल, तू पण बोल ना, मी पकडतो कॅमेरा. हां मी पकडतो.
तू बोलून दाखव ना काकाला,
हाय हॅलो आणि पुढे
जीभ नको पडव. येत सगळं आता
दोन्ही साईडला चालू आहे. आता लाजतोय,
इकडे इकडे इकडे, असं नाही, असं नाही करायचं, असं नाही करायचं.
थोडा नर्वस नर्वस झालाय.
आता लाजला.
युवराज मी आहे.
काय रे, कुठे गेला?
नाही, आता माझ्याकडे पण नाही बघायचंय.
हो हो एक दिवस आहे. जाऊ, तू येतोयस? नाही सॅटर्डे संडे पप्पांना घेऊन या तिकडेच जरुरीला, मग आपण व्हिडिओ बनवूया तिकडे.
ए बाई घे, मी जरा खाली जाऊन तू येतेच का रे?
तुम्ही आता आमच्याकडे जेवायला. तेच म्हटलं एक दिवशी या.
येऊ येऊ नक्की.
हे तुमचं आहे ना?
नाही नाही
हो हो.
हे कुणाचं आहे? हा तुमचं आहे, घेऊन जा.
हां छान.
बाय पाय नको पडू, पोराबाळांच्याकडून पाय पाडून घ्यायचं. दादा आहे.
सो गाईज आता आपण आपल्या फॅनला भेटून आता निघतोय आपल्या दुसऱ्या जुन्या फॅनला भेटायला, आपल्या भावाला भेटायला, तेजस भावाला भेटायला, कटारिया कटारिया. आता या नवीन गाईजना माहिती नसेल, आपल्या नवीन यूट्यूब सबस्क्रायबर्सना, कारण की जेव्हा यूट्यूब स्टार्ट केलं तेव्हा आपला सोबत नेहमी कटारिया असायचा. सो आता लग्न झालं, सो कटारियाचा पत्ता कट झाला आहे. <laughs> सो आता आपण त्याच्या घरी चाललो आहे. त्याची मम्मी पण रागवली असेल, कारण की बरेच दिवस फोन कॉल काय झाला नाही आणि भेटलो पण नाही. पाच मिनटं स्लो चालते एस डी कार्ड, पाच सेकंड सॉरी.
दरवाजा त्यानं विंडोतून बघितलं.
हे दरवाजा उघडा रे, घरी कोण आहे?
हो नाही, आम्हीच असणार आहे, अजून कोण असणार आहे ना.
मम्मी कुठे गेली? मला वाटलं मम्मीला कुठे सेपरेट टाकली की काय.
बस.
ओ शेट,
तोंड पुसत.
हाय हॅलो, कुठे गेले कुठे गेले शेट कुठे गेले?
बघितलं नव्हतं का ह्यानं? बघितलं नव्हतंस काय?
काय ब्लॉगमध्ये बघितला आता हातात कुठं बघितलं?
आता त्यांना भेटायला टाइम नाही, तोंड दाखवायला टाइम नाही, है की नाही? मोठे झाले का नाही?
बिझी झाले ते.
मग बिझी झाले ते.
ओ मोठे झालो, दोन फूट हाईट वाढली.
मोजरे काय खायचंय?
आम्हाला द्या दोन किलो बुंदी द्या, दोन जलेबी द्या आणि चार गुलाबजाम द्या.
अजून
बस झालं, तेवढंच द्या.
इकडे कुठं मग फिरस तिकडे कुठं काढली?
असंच फिरत फिरत प्रत्येकाला भेट देत देत आलो.
हा असं असेच करते तो. अवतार बरोबर नसतो आणि सगळीकडे हा ना असे मग ते मलाच लाज वाटते, मलाच लाज वाटते ते.
हम्म अवतार नाही अवतार काय नाही होत.
हा तुम्ही गाऊन बरोबर आहे.
जांभूळमध्ये शुगर नसते, नॅचरल असते.
जांभूळनी जास्त वाढतं.
हम्म. नाही आवडत.
घ्या ना.
काय मग कुठ?
मीठ पण टाकतात. सो गाईज कटरिया भाऊला सो गाईज कटरिया भाऊला भेटून आता आपण निघतोय घरी आणि घरच्या दिशेने. आता वाजलेत रात्रीचे साडे अकरा, बारापर्यंत पोहोचले.
बारा वाजले.
बारा वाजले, अकरा
मग
गाडी इकडे.
चोपन्न, बारा वाजले गाईज.
अरे चिखल आहे
मग गाडी पुढे जाणार नाही का चिखला तू?
जाईल जाईल.
पुढे बघ.
चॉकलेट सोडून कुठला पण घेऊन या.
चॉकलेट सोडून तो
मला छोटूसा असेल तरी चालेल.
मला पण चॉकलेट नको.
काय छोटूसा आईस्क्रीम.
डबीतला.
डबीतला
हम्म सो गाईज आता आम्ही पोहोचलोय आमच्या घ घराच्या इकडे मागच्या चौकात. ॲक्च्युली छोट्या वहिनी गेल्यात जॉबला, सो त्यांची सेकंड सेकंड शिफ्ट होती आणि त्या आता येणार आहे साडेबारा वाजता. सो त्यांच्यासाठी आता अर्धा तास आम्हाला थांबायला लागणार आहे, त्यांना घेऊन मग घरी जाऊ आम्ही. सो आता बसून बसून अर्धा तास करणार काय? सो यांच्या तोंडाला आली चट भारी.
दीदीच्या.
हे नाही, माझ्या नाही.
सो आता म्हटलं आईस्क्रीम खाऊया. इथे एक मेडिकल आहे ओपन, त्यांच्या इथे बघूया आईस्क्रीम काय मिळतोय का. जे मिळेल ते मी आणणार, तुम्हाला गाडीतनं उतरायचं नसेल तर चालेल, काही पण खायला लागेल.
मिळेल ते खाऊ आम्ही.
मी दहा रुपयाचा कोन आणणार आहे.
जे देणार ते कोण नको.
<laughs> मग चला उतरा.
डबीतला आणा छोटस. बघा तोंड एवढूस.
हे घ्या, तुमच्यासाठी स्ट्रॉबेरी आहे, तो वाला नाही, तुम्हाला त्या दिवशी जो आवडलेला ना तो आणलाय.
हा हे घ्या.
शोधून शोधून आणलाय, त्या आईस्क्रीमच्या ह्याच्यात भेटत नव्हता, शेवटी उलट पलट केले सगळे आईस्क्रीम.
हा हा पाहिजे मला.
पिस्ता तरी आणायचा तू काय मँगो कशाला
तो नको, तो माझा वाला आहे.
हा
आणलास?
आ खाऊ नको, दे इकडे.
एक यार पिस्ता तरी घेऊन ये ना.
म्हणून म्हटलं उठ.
हा घ्या ना तुम्हाला. ई हा चांगला स्वतःला घेतला आणि आम्हाला असं धावायला
बघू काय आणलंय,
मी
दिले
काय आणलंय?
मी राजभोग आणलाय, राजभोग.
डबे.
पिस्ता तरी घेऊन ये ना यार, हे नकोय मला मँगो.
नाही तिथे पिस्ता, मग जा चेंज करून आण. नाही पण फ्लेवरच नव्हता.
मी नाही तुझा मँगो काय नाही, मी ओरिजिनल मँगो खातो, हे असलं नाही खात मी.
अरे मँगो is the best. हे खाऊन तर बघ परत मागशील.
ह्याला हे घ्या.
मँगो नको.
नोकरी बुका यांचे आणले ते आणले, म्हणून म्हटलं गाडीतनं उतरा, मी आणेन ते खायला लागेल.
मग सगळ्यांना सेमच घेऊन यायचं.
सेम नाही ना तिथे रेट
स्वतःला कसं आणलास?
हे असं राजभोग आणायचं ना.
<laughs>
जरा
जा की पिस्ता घेऊन ये दादा यार, मला नको मँगो.
नाही आहे त्यांच्या इथं, त्यांनी लॉक केले फ्रीज.
गप.
तू पण येत नाही तुमच्याकडे चिटकून बस.
नाही येणार तो, चिकट आहे माझ्यासारखा. <laughs> कसं आहे? भारी आहे. आता म्हणशील लगेच देईन, नाही देणार.
स्ट्रॉबेरीचं पण एकच आहे दहावाला त्यांच्याकडं.
दोन आणायच्या स्ट्रॉबेरीच्या मग.
एकच होता.
शेवटी चेंज करून आलीस तू. बघू ते काय आणलं.
पिस्ता, पिस्ताचं नव्हता, मग काय कुल्फी घेऊन आले पिस्ता.
पिस्ता कॅन्डी मस्त आहे ती पण, छान आहे, खा.
असू दे.
राजभोग नव्हतं.
मित्रांनो, हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघितलात, सो सगळ्यांचे आभार, मनापासून धन्यवाद. आणि असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये सामील व्हा. सो आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो चलो, bye bye, take care, bye.